रसिक हो, प्रतिभा हा केवळ बुद्धिगुण नसून तो अंतःकरणाचा गुण आहे. ही प्रतिभा म्हणजे काही नवीन करण्याची क्षमता ही व्यक्तिमत्वाच्या अंतर्गत गुणांच्या विकासामुळे विकसित होते. ह्या अंतर्गुणांच्या विकसनासाठी पोषक असे वातावरण देणारी व खऱ्या अर्थाने एक मानव घडविणारी शाळा म्हणून ज्ञानप्रबोधिनीचे नाव आवर्जून घेतले जाते. त्यामधील प्राथमिक विभागाचे मराठी व इंग्रजी माध्यम म्हणजे खऱ्या अर्थाने लहान मुलांचे व्यक्तिमत्व लवचिक बनवित आहे. मराठी माध्यमाच्या प्राचार्या माननीय मीनाताई दीक्षित व इंग्रजी माध्यमच्या प्राचार्या माननीय सुवर्णाताई विसे व सर्व जिज्ञासू शिक्षकवृंद कला, क्रीडा, अभिव्यक्ती, विज्ञान, तंत्रज्ञानद्वारे विद्यार्थ्यांना एक आदर्श व्यक्ती, एक आदर्श माणूस घडवीत आहे. त्यांचे सर्व कार्य बघताना, कामकाज बघताना त्यांना या अखिल भारतीय 12व्या स्त्री साहित्य कला संमेलनामध्ये karmwir Bhaurao Patil पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. karmwir Bhaurao Patil पुरस्काराचे मानकरी आहेत ज्ञान प्रबोधिनी प्राथमिक wibhag निगडी. ज्ञान प्रबोधिनी प्राथमिक wibhag निगडी.